स्त्री शिक्षणाची सुरुवात करणारे, सत्यशोधक समाजाचे संस्थापक, समानता आणि सत्यासाठी देह झिजवणारे थोर विचारवंत आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी दिव्या पाटील आज तुमच्यासमोर थोर समाजसुधारक, स्त्री शिक्षणाचे जनक, क्रांती सूर्य महात्मा फुले यांच्याबद्दल चार शब्द बोलणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव फुले व आईचे नाव चिमणाबाई असे होते. वयाच्या 13व्या वर्षी त्यांचे लग्न सावित्रीबाई यांच्याशी झाले. त्यांनी सावित्रीबाईंना शिकवून मुलींची पहिली शिक्षिका बनवले. त्यांचे माध्यमिक शिक्षण पुण्यातील स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये झाले. त्यांनी सन 1848मध्ये पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. शेतकऱ्यांचा असूड हा त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ होता. 28 नोव्हेंबर 1890 रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. खऱ्या खऱ्या स्वतंत्र भारताचे स्वप्न बघणारे, भारतीय समाज रचनेचा कायापालट करणारे, भारतातील स्त्रियांसाठी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे अशा या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.